नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 30वा, ज्याचं नाव आहे भरतरीस दत्तदर्शन, गोरक्ष मच्छिंद्रनाथ भेट. तर चला मग सुरू करू. भरतरीसह गोरक्षनाथ गिरनार पर्वतावर दत्तात्रयाकडे आला. त्यानंतर तेथे ते 3 दिवस राहिले. दत्तात्रयाची अनुज्ञा घेऊन गोरक्ष मच्छिंद्रनाथ यांना भेटण्यासाठी निघाला. त्यावेळी दत्तात्रयाने गोरक्षास सांगितले की माझी व मच्छिंद्रनाथाची बरेच दिवस भेट झाली नाही, तरी मला भेटावयास यावे असे मच्छिंद्रनाथास सांग. भरतरीला दत्तात्रयाने नाथपंथीची शिक्षा दिली व आपला वरदहस्त त्याच्या डोक्यावर ठेवून त्याला चिरंजीव केला. त्यानंतर त्याच्याकडून अभ्यास करून घेतला. त्याला कविता, वेद, ब्रह्मज्ञान व रसायन वगैरे संपूर्ण अस्त्रविद्या शिकवून साबरीविद्याही शिकविली. त्यात तो पारंगत झाला. नंतर सर्व दैवतांचा त्याला आशीर्वाद मिळावा म्हणून त्याला नाग अश्वत्थाच्या ठिकाणी पाठविले. त्या ठिकाणी गेल्यावर भरतरीने सर्व 52 वीर अनुकूल करून घेतले. भरतरीला मच्छिंद्रनाथाप्रमाणेच सर्व देव प्रसन्न व अनुकूल होऊन वरदान देऊन गेले. नंतर दत्तात्रयाने भरतरीस आपल्याबरोबर बद्रिकाश्रमाला नेले. तेथे त्यास तपश्चर्या करण्यासाठी बसवून स्वतः गिरनार पर्वतावर गेले व तेथे मच्छिंद्रनाथाच्या भेटीसाठी थांबले. गोरक्ष दत्तात्रयाचा निरोप घेऊन गर्भगिरी पर्वतावर येऊन पोहोचला. तेथे मच्छिंद्रनाथाला दत्तात्रयांचा निरोप सांगितला. त्यानंतर काही दिवसांनी दोघेही दत्तात्रयाचे भेटीस निघाले. ते दोघे वैदर्भ देशाकडे मार्गक्रमण करीत असताना कौंडण्यपूर नगरात आले. या गावी भिक्षेसाठी फिरत असताना त्यांना असे दिसले की तेथील राजा शशांगर याने अतिरागाने आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्याला गावाच्या चव्हाट्यावर टाकून दिलेले आहे. शशांगर राजा फार ज्ञानी, शूर व उदार अंतःकरणाचा, वैभवसंपन्न, सत्यवचनी, सद्गुणी व सामर्थ्यशील असा असतानाही त्याने आपल्याच मुलाची अशी अवस्था का केली असावी?
त्याला इतका राग कोणत्या गोष्टीचा आला? त्याबद्दल चौकशी केली असता राजा रागविण्याचे कारण त्यांना कळले. ते असे की ज्याचे हातपाय तोडलेले होते तो राजाचा औरस मुलगा नसून राजाला शंकराच्या आराधनेमुळे कृष्णा नदीत प्राप्त झाला होता. हा मुलगा प्राप्त होण्यापूर्वी राजा निपुत्रिक होता. तेव्हा तो अतिशय उदासीन असे. त्याची ही अशी परिस्थिती पाहून त्याची राणी मंदाकिनी त्याला म्हणत असे की पुत्रप्राप्तीसाठी असे निराश व दुःखी होऊन काही उपयोग नाही. जर आपल्या प्राक्तनात पुत्रप्राप्ती असेल तर ती होईल, तरी विचार करण्याचे व काळजी करण्याचे सोडून द्यावे. आपण अशी सारखी चिंता करीत राहिल्याने शरीरावर परिणाम होऊन ते खंगतच चालले आहे. आपल्या निराश राहण्याने मात्र संसाराचे धूळधाण होईल, असे राणीने सांगितले. तरीही त्याचे मन काय स्थिर होईना. नंतर राजाच्या मनात विचार आला की आपण शंकराची आराधना करावी. त्याप्रमाणे त्याने प्रधानास बोलावून घेतले व सर्व राज्यकारभार त्याचे हवाली केला. तो शंकरास प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या पत्नीसह रामेश्वरास जाण्यासाठी निघाला. असाच फिरत फिरत तो कृष्णा व तुंगभद्रा नद्यांच्या संगमावर आला. या ठिकाणी शंकराने स्वप्नात त्याला दृष्टांत देऊन सांगितले की तुला याच ठिकाणी पुत्रप्राप्ती होईल, तू निश्चिंत राहा. माझे पार्वतीसह वास्तव्य येथे तुंगभद्रा व कृष्णा यांच्या संगमामध्ये आहे. तू याच ठिकाणी आमची रोज पूजा करीत जा. स्वप्नातील दृष्टांताप्रमाणे राजा मित्रिहोडात पाहू लागला. तेव्हा त्याला तेथे एक जुने लिंग दिसले. राजाने त्या लिंगाची मोठ्या समारंभाने पूजा अर्चा करून प्राणप्रतिष्ठा केली. हाच रामेश्वर आहे अशी त्याची दृढ श्रद्धा झाली. नंतर तेथे बरेच लोक दर्शनासाठी येऊ लागले व ते म्हणू लागले, जय जय संगमेश्वर. मग राजा नित्यनियमाने संगमेश्वरावर श्रद्धा ठेवून त्याची पूजा करू लागला. संगमेश्वराचे ठिकाणापासून जवळच असलेल्या भद्रसंगम गावी एक मित्राचार्य नावाचा विप्र राहत असे. त्याच्या पत्नीचे नाव शरयू असे होते. ती मोठी पतिव्रता होती. त्या दोघांनाही संतान नव्हते, म्हणून त्यांनी दोघांनी संगमेश्वराची अर्थातच शिवाची आराधना सुरू केली. शंकर आपल्या गणांसह कैलासावर बसलेला होता. तेव्हा शंकराने सुरोचना नावाच्या अप्सरेला बोलावून घेतले. तिने कैलासावर आल्यावर शंकराच्या पाया पडून नाच गाण्यास सुरुवात केली. शंकराचे प्रसन्न मुखकमल पाहून ती मोहित झाली व त्यामुळे नाचताना ताल व सूर चुकले. हा सर्व प्रकार शंकराच्या लक्षात आला व तो सुरोचनेस म्हणाला, तुझ्या मनात काय आहे ते मला कळले आहे. तू मनाने भ्रष्ट झालेली आहेस, म्हणून तुला भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणीच्या पोटी जन्म घ्यावा लागेल. शंकराचा शाप ऐकताच सुरोचना घाबरली. स्वर्गातून पदच्युत व्हावे लागेल म्हणून तिला फारच दुःख झाले. शंकराची रत होण्याची अभिलाषा मनात आल्याचाच हा परिणाम याबद्दल तिची खात्री झाली. त्यामुळे तिला खूप वाईट वाटले. नंतर तिने शंकराची प्रार्थना करून उशाप मागितला. मग शंकराने तिला उशाप दिला की तुला मृत्यूलोकी जन्म घ्यावा लागेल व तुझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी तुला स्पर्श करीन. माझा स्पर्श होताच तुला परत स्वर्गप्राप्ती होईल. सुरोचनेला उशाप मिळाला. नंतर तिने मृत्यूलोकात मित्राचार्याची पत्नी शरयू हिच्या पोटी जन्म घेतला. शरयू हिला 9 महिने पूर्ण झाल्यानंतर ती प्रसूत होऊन तिला कन्या झाली. ती मुलगी ही पूर्वाश्रमीची अप्सराच होती. त्यामुळे अतिशय सुंदर व स्वरूपवान होती. तिचे नाव कदंबा असे ठेवण्यात आले. ती 12 वर्षाची झाल्यावर तिच्यासाठी मित्राचार्याने वर संशोधन करण्यास सुरुवात केली. पण कदंबा मात्र लग्न करून घेण्यास उत्सुक नव्हती. ती सदा सर्व काळ शंकराचे भक्तीस मग्न असे. तिचे आई वडील कायम शंकराच्या पूजेस जात, तेव्हा ती सुद्धा त्यांचेबरोबर नेमाने जात असे. परंतु जेव्हा ती मोठी व समंजस झाली त्यावेळी ती एकटीच पूजेसाठी शंकराच्या देवळात जाऊ लागली. एके दिवशी ती अशी एकटीच शंकराच्या देवालयात आली होती. त्यावेळी शिवालयात कोणीच नव्हते. जय शंकर असे तोंडाने म्हणून तिने शंकराच्या पाया पडून डोके जमिनीवर टेकले. त्यावेळी शंकराने आपले स्वरूप प्रकट केले. शिव कामातूर झाला. तो तिला धरण्यासाठी जाऊ लागला तेव्हा कदंबा तेथून निसटून पळू लागली. मग शिवाने तिच्या मागोमाग धावून तिला धरले, परंतु शंकराचा स्पर्श होताच कदंबा पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गात गेली. पण शंकराचे कृत्य साध्य न झाल्याने त्याचा वीर्यपात भलतीकडेच झाला व त्याचे रेत कृष्णा नदीत गेले. शशांगर राजा स्नान करून अर्घ्य देण्यासाठी त्याने हातात पाणी घेतले.
तेव्हा त्याच्या हातात ते वीर्य आले. राजाला आपल्या उंजळीत मनुष्य पुतळा दिसू लागला. नंतर त्याने मनाशी विचार केला की शंकराने प्रसन्न होऊन आपल्याला हा अयोनिसंभव पुत्र दिला असेल. नंतर अत्यानंदाने तो घरी आला व पुत्र त्याने आपली राणी मंदाकिनीच्या स्वाधीन केला. त्याने मंदाकिनीला घडलेली सर्व हकीकत सांगितली. शंकर, ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र, बृहस्पती ह्यांपैकीच कोणीतरी अवतार घेतला असेल असे त्याला वाटले. त्यानंतर राणीने अतिहर्षाने त्या मुलाला स्तनाला लावले. असे होताच तिला पाना फुटून मुलगा दूध पिऊ लागला. राजाने रीतीप्रमाणे सर्व संस्कारविधी केले व मुलाचे नाव कृष्णागर असे ठेवले. त्यानंतर काही दिवस तेथे राहून राजा कौंडण्यपूरला गेला. कृष्णागर 12 वर्षाचा झाला होता तेव्हा त्याचे लग्न करावे असे राजास वाटू लागले. बऱ्याच मंडळींनी कृष्णागरासाठी योग्य अशी सुस्वरूप गुणी अशी वधू शोधण्यासाठी राजाने सर्वत्र पाठविले. त्या सर्वांनी अनेक स्थळे पाहिली, परंतु कृष्णागरास योग्य अशी एकही मुलगी त्यांना आढळली नाही. ते सर्व परत कौंडण्यपूरला आले व सर्व वृत्तांत त्यांनी राजाला सांगितला. नंतर काही दिवसांनी राणी मंदाकिनी स्वर्गवासी झाली. राणीच्या मृत्यूने राजाला फारच दुःख झाले. तिचे वर्षश्राद्धापर्यंत सर्व उत्तरकार्य राजाने केले. नंतर राजास मदनाची पीडा होऊ लागली, परंतु पुन्हा लग्न करण्यास त्याच्या मनाची तयारी होईना. अखेरीस त्याने लग्न करण्याचा निश्चय केला व आपल्या प्रधानास तसे सांगितले. प्रधानास तो म्हणाला, माझ्या योग्यतेची एखादी मुलगी तुझ्या पाहण्यात असल्यास सांग. त्यावर प्रधानाने राजास सांगितले की पुरोहिताने बऱ्याच मुलींच्या टिपण्यांच्या नकला करून आणलेल्या आहेत. त्यातील कोणत्या मुलीची पत्रिका व योग चांगले आहेत ते पाहून नंतरच लग्न जुळविणे बरे पडेल. मग पुरोहितास प्रधानाने बोलावून घेतले व मुलींच्या पत्रिका पाहिल्या. त्यातील चित्रकूटाच्या भुजध्वज राजाच्या कन्येशी चांगले गुण जमले. ही मुलगी अत्यंत रूपवान होती व उपरही झालेली होती. राजाने लग्न जमविण्यासाठी प्रधानाला चित्रकूट येथे भुजध्वज राजाकडे पाठविले. प्रधानाने भुजध्वज राजाची भेट घेतली व त्याला सर्व हकीकत सांगितली.
राजा भुजध्वजही या लग्नास तयार झाला. त्याने आपली मुलगी राजाला देण्याचे कबूल केले. नंतर प्रधानाने पत्र लिहून राजा शशांकराकडे दूताकरवी पाठविले. दूत कौंडण्यपूरला आला व प्रधानाचे पत्र त्याने राजास दिले. ते वाचून राजास अत्यानंद झाला. तो लग्न करण्यासाठी त्रिकुटास गेला. त्याचा लग्न समारंभ अगदी उत्तम झाला. त्यानंतर शशांगर राजा आपली पत्नी भुजावंती हिला घेऊन कौंडण्यपूरला परत आली. त्यावेळी भुजावंतीचे वय 13 वर्षाचे व राजपुत्र कृष्णागराचे वय होते 17 वर्षे. एकदा असे घडले की सापत्न पुत्राची व भुजावंतीची नजरानजर झाली. त्यापूर्वी तिने कृष्णागरास कधीच निरखून पाहिले नव्हते. एकदा राजा शिकारीला गेला होता. त्यावेळी कृष्णागर वावडी उडविण्यास बाहेर गेला होता. त्याला पाहून भुजावंती कामाने अगदी व्याकुळ झाली होती. तिने दासीकरवी कृष्णागरास बोलावून घेण्याची व्यवस्था केली. दासीने राजपुत्राला सांगितले की तुला तुझी सापत्न माता बोलावीत आहे. राजपुत्रास तो निरोप ऐकून आनंद झाला. तो दासीबरोबर भुजावंतीकडे आला. त्यापूर्वी तो एकदाच तिच्या भेटीला गेला होता. आज ही दुसरी भेट खूप दिवसांनी होण्याचा योग आला होता व तोही आपणास आपल्या मातेनेच निरोप पाठवून बोलविले, त्यामुळे तो आनंदित झाला. त्यावेळी भुजावंती आपल्या रंगमहालाच्या दाराशी वाटच पाहत होती. एवढ्यात दासी कृष्णागरास घेऊन तेथे आली. तिने राजपुत्राला भुजावंती दाखविली व ती दासी निघून गेली. कृष्णागराने आपल्या सापत्न मातेजवळ आल्यावर तिला नमस्कार केला. परंतु भुजावंती ही कामवासनेने पिडलेली होती, म्हणून तिला काही सुचतच नव्हते. तिने हा आपला मुलगा आहे हा विचारही बाजूला ठेवला व ती त्याच्याकडे विषयवासनेने पाहू लागली. ते तिचे पाहणे कृष्णागरास रुचले नाही. तो मनोमन दचकला. भुजावंतीने त्याच्याजवळ जाऊन त्याचा हात धरला व म्हणाली, मला तू आता भोग देऊन माझी कामवासना तृप्त कर, असे म्हणून त्याला स्पष्टपणे सांगितले. त्याने तिला वश व्हावे म्हणून त्याला दोन शब्द सांगितले. तेव्हा तो अतिशय रागावून तिची फजिती करून म्हणाला, तू माझी प्रत्यक्ष सापत्न माता आहेस व असे असताना सुद्धा तू माझ्याशीच पापकर्म करण्यास तयार झाली आहेस. तू काय जंगलातील पशु आहेस का? स्त्रीजात ही अमंगळ व दुष्टच. त्या केव्हा व कसा अनर्थ करतील हे सांगता येत नाही. असे तिरस्कारयुक्त बोलून तो पुन्हा पतंग उडविण्यासाठी निघून गेला.
भुजावंतीवर कामाचा अंमल होता, त्यामुळे ती देहभान विसरली व तो आपला सापत्नपुत्र आहे हे तिच्या लक्षात आल्यावर ती अतिशय घाबरून गेली. नंतर तिने आपल्या दासीस बोलावून घेतले व म्हणाली, तू जो परका माणूस आणला होतास तो दुसरा तिसरा कोणी नसून तो माझा सावत्र मुलगा होता. यामुळे मोठा अनर्थ घडला आहे. ही गोष्ट राजास समजली तर तो माझा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी आता विष खाऊन आत्महत्या करावी हे बरे. त्यामुळे ही घाणेरडी गोष्ट दडून राहील. आणि या ठिकाणी अध्याय 30वा समाप्त होतो. धन्यवाद.